नमस्ते भाऊ.
नमस्कार, बोला की अशोकराव.
आपल्या ते बाजारभावासंदर्भात आज जे काय मार्केटमध्ये झालं तर त्याच्या संदर्भात तुमची एक प्रतिक्रिया पाहिजे होती भाऊ.
हो, ब- सांगा ना, काय म्हणताय?
आता आज आज शेतकऱ्यांनी बाजारभाव पडलाय म्हणून मार्केट बंद पाडण्याचा प्रयत्न केला, लिलाव बंद पाडले.
हो.
तर सध्याची स्थिती आणि म्हणजे शेतकऱ्यांचा जे आक्रोश आहे त्याच्याबाबत.
बाजार भाव हा मुळामध्ये मार्केट कमिटीचा विषय नाही आहे अशोकराव.
हम्म, हम्म.
महत्वाचा मुद्दा काय आहे की शेवट ज्या पद्धतीने व्यापाऱ्यांना माल परवडतो,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मालाची प्रतवारी, मालामध्ये असलेला मॉइश्चराइज ओलावा, काय त्याची स्वच्छता, त्या सगळ्या गोष्टीवरती व्यापारी माल घेतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज करमाळ्यामध्ये साधारण मला वाटतं आपल्या मार्केटवरती विश्वास ठेवून आठ ते दहा हजार, कधी पाच हजार, कधी चार हजार असा उडदाचा कट्टा येतो.
हम्म. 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 हम्म, हम्म.
कुठंतरी ही विश्वासार्हता एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आज सगळ्यात आपण सांभाळलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
एवढ्या वर्षामध्ये कधीही मार्केट कमिटीमध्ये अशा प्रकारचा एक केसभरी प्रकार घडला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय आणि महत्वाचा मुद्दा असा आहे
हम्म.
की ज्या लोकांनी त्या गोष्टी केल्या,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता ह्याला षडयंत्र म्हणायचं का त्यांचा अज्ञानपणा म्हणायचा किंवा का त्यांच्याकडून घडले हे मला माहित नाही, तर मी बाहेर गावी आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
मला सचिवांनी सांगितलं, मी त्यावरती मोबाईलवरती एक दोघांशी अप्रोच झालो, त्यांच्याशी बोललो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग काही जणांनी सांगितलं आपली पद्धत काय मार्केट कमिटीची की चोख काटा झाला पाहिजे.
हम्म, बरोबर. हम्म.
शेतकऱ्याचा माल अतिशय योग्य पद्धतीने त्याची प्रतवारी झाली पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
चोवीस तासामध्ये शेतकऱ्याला आपण त्याच्या मालाची पट्टी म्हणजे पैसे दिले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
काय आणि त्यानंतर शेतकऱ्याचा माल चाळल्यानंतर जे चाळणी खाली जे मात्र ज्याला आपण म्हणतो ते त्याला त्याच्या पोत्यात भरून द्यायचं, बाबा हे तुझे तू घेऊन जा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय आणि चोवीस तासात त्याला पत्ती देऊन त्याचा बारदाना देऊन आमचा व्यापारी त्याला सहकार्य करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आज करमाळा तालुक्यामध्ये बार्शी असेल, आसपासचे सांगतो, कडा, आष्टी, कर्जत, जामखेड, इंदापूर या सगळ्या मार्केटपेक्षा पाचशे रुपये जास्त आहेत.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म. हम्म.
तर शेतकऱ्याकडे ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन जाता, सॉरी व्यापाऱ्याकडे ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन जाता
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेस त्यालाही व्यवसाय करायचा आहे, तो माल पुढे पाठवायचा आहे, त्यालाही दोन पैसे कमवायचे.
हा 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 हम्म हम्म
आज व्यापाऱ्यांची हमालांची संख्या एवढी कमी की तुम्हाला सांगतो माप होत नाही.
हम्म हम्म हम्म
लवकर माल तुम्हाला सांगतो रोजच्या रोज गाड्या भरून पुढं देशावरती पाठवतात,
हम्म हम्म
त्यांना त्या पट्ट्या द्यायच्यात, काय त्यांच्या मागे हजारो काम आहेत.
हम्म हम्म
मग व्यापारी ज्यावेळेस तुम्हाला सांगतो ऑनलाईनचा काळ आहे, आज मोबाईल आहे, तुम्ही दिल्लीतली गोष्ट गल्लीतनं एक सेकंदात बघता, दिल्लीतनं गल्लीत एक सेकंदात बघता की काय घडामोडी चालल्या आहेत ते.
हम्म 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 हम्म
मग तुम्ही ऑनलाईन बघा ना कुठं काय भाव चाललाय तो.
हम्म. बरोबर.
तरी आम्ही प्रत्येक व्यापाऱ्याला आमचा संबंध नसताना फक्त आमचे रिलेशन चांगले आहेत व्यापाऱ्यांचे आमचे, तसे शेतकऱ्यांचे चांगले आहेत, तरी बाबा आम्ही व्यापाऱ्यांना सगळ्या सूचना देतो किंवा व्यापाऱ्यांच्या खूप कष्ट आहेत, तो काबाड कष्ट करतो, सध्या अडचणीत आहे, त्याला शासनही मदत करत नाही, कुणीही मदत करत नाही, तर तुम्ही थोडस चार पैसे वाढवून द्या.
हम्म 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 हम्म
ही अशा सगळ्या सूचना आहेत. सगळ्या शेतकऱ्यांबद्दल आमची सहानुभूती.
ओके.
आज तुम्हाला सांगतो करमाळा तालुक्यामध्ये आष्टी, जामखेड, दौंड पासून माल येतो, मग कुठेतरी विश्वासार्हता असल्याशिवाय येतो का?
हम्म. हम्म हम्म बरोबर.
आज तुम्ही बार्शी मार्केट कमिटीत बघितलं तर पाच सहाशे किंवा तुम्हाला सांगतो लातूरच्या मार्केट कमिटीत बघितलं तर तिथली आवक आणि आपली आवक बघा.
हम्म. हा हा
म्हणजे ही विश्वासार्हता आम्ही सांभाळलेली.
हम्म हम्म
मग कुणी जरी ह्याच्या बाबतीत असंही करत असेल तर जे तुम्हाला सांगतो करमाळा तालुक्यातल्या दोन तीन कारखान्यांनी तुम्हाला लुबडलं, फसवलं, बिलं बुडवली, कमी पैसे दिले, एफ आर पी दिली नाही, काय तेव्हा कुठे हे झोपले होते का?
हम्म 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 हम्म
या गोष्टी बघितल्या पाहिजे ना, थोडस आपल्यालाही कळलं पाहिजे काय की आज कम्प्लीट ही म- करमाळा शहरातली मार- जी व्यापारपेठ आहे, बाजारपेठ आहे, ती मार्केट कमिटीमध्ये चाललेल्या उलाढालीवर आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म
नाहीतर तुम्हाला सांगतो काही सोर्सेस नाही, सगळे कारखाने फिरखाने सगळ्या संस्था मातीत गेल्या, बंद पाडल्या पुढाऱ्यांनी.
हम्म हम्म हम्म.
काय ह्याच्यावरती काल सुद्धा बरेचसे मोठमोठे लेख आलेत, मला वाटतं पुण्यनगरीला कुठल्या कुठल्या पेपरला आलेत.
हम्म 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 हम्म
काय ह्याच्याकडे थोडस लक्ष द्यावं.
हम्म
काय जी संस्था चांगली चालली तिथं काहीतरी तुम्हाला सांगतो आडवा पाय घालायचं किंवा तुम्हाला सांगतो चालत्या गा- गाडीला ते म्हणतात ना जुनी लोक की वंगण किंवा खीळ घालायची, अशा प- पद्धतीचा कुणीतरी षडयंत्र, पण ह्याला आम्ही भीक घालत नाही.
हम्म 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 हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म
काय? आणि भावाचा ह्याचा काय आमचा संबंध नाही.
हम्म हम्म हम्म
आणि ज्यांना वाटत असेल त्यांनी शासनाकडे जावा.
हम्म
शासनाचे जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, यांनी कलेक्टरकडनं, शासनाकडनं, तुम्हाला सांगतो तहसीलदारनी सर्वे वगैरे करून हमी भाव केंद्र काढावं.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म
ज्यावेळेस मी गेल्या वेळेला पंच ह्याच्या आधीच्या पंचवार्षिकच्या त्याच्या म्हणजे त्याच्या आधीच्या पंचवार्षिकला
हम्म हम्म.
मका, मला वाटतं उडीद, हरभरा ह्याचे पंधरा कोटी रुपये मी शेतकऱ्यांना मिळवून दिले हमी भावातनं.
हम्म. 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 ओके. हम्म. हम्म.
तसं हमी भाव केंद्र आजच्या ह्याच्यामध्ये तुम्ही शासनाकडनं घ्या.
हम्म. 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 हम्म.
हमी भाव केंद्र आलं तर आम्ही जागा, चाळण, गोडाऊन हे सगळं उपलब्ध करून देऊ.
हम्म. ओके.
आमची दोन माणसं उपलब्ध करून देऊ तुम्हाला.
हम्म. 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 हम्म.
पण बाजारपेठेमध्ये माझा माल एवढ्यालाच घेतला पाहिजे, मला असं वाटत नाही की जगाच्या पाठीवरती आपण व्यापाऱ्याला करू शकतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
सोनाराकडे तुम्ही जरी सोनं घेऊन गेलात तर त्या कॅरेट प्रमाणेच पैसे देणार ना.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही अठरा कॅरेटचं सोनं आणलं आणि चोवीस कॅरेटचेच भाव पैसे माहिती तर तो कसा देईल? त्याला परवडलं पाहिजे ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावर तुम्ही बंधन आणू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टी थोडस लक्षात घेतल्या पाहिजे.
हम्म.
हा अज्ञान आणि बालिशपणाचा भाग आहे, आता एवढा महत्वाचा नाहीये.
हा. हम्म.
त्यांचं काय केलंय, शिळ्या कडीला जास्त ऊत आणलाय घेण्या देण्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
मला बऱ्याचशा पत्रकारांनी ह्याच्यावर विचारलं, सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म. हम्म.
असं मला वाटत नाही की बाबा काही चुकीचं झालंय.
हम्म. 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 हम्म.
आपल्या शेतकऱ्यांचे पैसे बुडलेत किंवा मालाची अफरातफर झाली किंवा असं काही हे झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यांना भाव परवडत नाही काय त्या शेतकऱ्यांनी त्यांचा माल इतर बाजारपेठेत न्या ना तुम्ही, तो बंधनकारक नाहीये ना.
हम्म. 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 ओके. हम्म. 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 हम्म.
आम्ही तुम्हाला असं म्हणत नाही ना इथे एकदा माल आणला घेतलं उचलायचाच नाही आणि आम्ही तुम्हाला एवढेच पैसे देणार, असं नाहीये.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तुम्हाला नाही पटलं तुम्ही तुमचा माल दुसऱ्या बाजारपेठेत घेऊन जा, काही हरकत नाही आमची.
हम्म. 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 हम्म.
आम्ही भरून द्यायला तुम्हाला मदत करू.
ओके. हम्म. हम्म.